महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण योजना नुकतंच अंमलात आणली. त्यामुळे ठिकठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणीमार्फत गर्दीही करण्यात आली. परंतु महत्वाचं म्हणजे आपल्या pusad तालुक्यामध्ये जी लाडकी बहीण आहे त्यांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक शोषण हे केलं जात आहे. आता जे आपण ज्या ठिकाणी उभा आहे आपलं तहसील कार्यालय pusad, एक प्रशासकीय ठिकाण. याच ठिकाणी जी लाडकी बहीण योजना आहे, लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावाने मदत केंद्र टाकलेलं आहे आणि त्याच लाडक्या भावाच्या मदत केंद्रासमोर दुसऱ्या लाडक्या भावामार्फत लाडक्या बहिणीची आर्थिक पिळवणूक केल्या जात आहे. आता ती कशी त्याचं मी विश्लेषण करतो. फॉर्म भरायसाठी जे काही लाडकी बहीण तालुका पातळीवरून, गाव पातळीवरून, खेड्यावरून पुसदला येत आहे, त्यांच्याकडून फक्त फॉर्म भरून घेण्यासाठी, फक्त फॉर्म फिलअप करून घेण्यासाठी त्यांच्याकडून 20 रुपये ते 50 रुपये अशा प्रकारची मनमानी आर्थिक पिळवणूक केल्या जात आहे, तेही लाडक्या भावाच्या मदत केंद्रासमोर, आणि तेही कोणाची? लाडक्या बहिणीची. महाराष्ट्र शासनामार्फत जी लाडकी बहीण योजना अंमलात आणली, प्रत्येक बहिणीला महाराष्ट्र शासनामार्फत 1500 रुपये प्रति महिना त्यांच्या खात्यात येण्याचं जे आश्वासन देण्यात आलं, खात्यात पैसे येण्याच्या पूर्वीच त्याच बहिणीची आर्थिक लूट आपल्या pusad येथील जे तहसील कार्यालय आहे त्याच्या समोर केली जात आहे. तरीही जे प्रशासकीय विभागातील अधिकारी आणि कर्मचारी आहे यांचे याकडे पुरेपूर दुर्लक्ष आहे. मुळात म्हणजे ज्याप्रमाणे मी आता तुम्हाला संदर्भ दिला, लाडक्या भावाने मदत केंद्र हे तहसील कार्यालयाच्या बाजूला चालू केले आणि त्याच्या समोर दुसऱ्या लाडक्या भावामार्फत त्याच लाडक्या बहिणीची आर्थिक पिळवणूक होणे हे कितपत योग्य? तहसील प्रशासन असो किंवा लाडका भाऊ असो, जे पुसदचे लोकप्रतिनिधी आहे त्यांचे याकडे पुरेपूर दुर्लक्ष. नेमके काय समजाव, नेमकं काय यामधून बोध अभिप्रेत होते? आता मुळात या ठिकाणी जे मदत केंद्र टाकले ते आगामी विधानसभेचा एक स्टंट तर नाही असेही बोलल्या जात आहे. या माध्यमातून जे लाडकी बहीण योजना आहे त्यांना जे सुख सुविधा, एक सुविधा उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी जेही कोणी मदत करत असेल अगदी स्तुत्य आहे, परंतु त्या मदतीच्या मागे त्यांच्याकडून जर पैशाची डिमांड करणे असे जर प्रकार उघडकीस येत असेल आणि त्यावर प्रतिनिधी असो, लोकप्रतिनिधी असो किंवा मुळात ज्या प्रशासकीय कार्यालयासमोर हा प्रकार घडत असेल त्यांची चुप्पी असो, कुठेतरी अशा दलालांमार्फत त्यांना हप्ते तर जात नाही, असाही प्रश्न इथे मोठ्या प्रमाणावर उपस्थित होतो. आता बघू याकडे जे प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, तहसीलदार, लोकप्रतिनिधी लाडका भाऊ लाडक्या बहिणीची आर्थिक होणारी पिळवणूक थांबवेल का? या दलालांना लवकरात लवकर वचप देईल का? जी लाडकी बहीण गाव पातळीवरून, खेड्यावरून, ज्या ठिकाणी मोबाईलचं नेटवर्क सुद्धा नाही त्या ठिकाणाहून जर ती पुसदला येत असेल, याच आशेने की लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला महिन्याला 1500 रुपये मिळेल या आशेने जर ती येत असेल आणि त्यांच्याच विभागामध्ये त्यांच्याच लाडक्याच भावाच्या मदत केंद्राच्या समोर जर असं घडत असेल तर हे अतिशय चिंतेची बाब आहे. आता बघू लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी यावर काय कारवाई करतात. नक्कीच तोही भाग आपण जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करू. मुळात जर अशा प्रकारचे कोणते दलाल तुमच्याजवळ आले असेल, तुम्हाला पैशाची मागणी करत असेल तर त्यांची रीतसर तक्रार तहसील प्रशासन pusad यांना करावी. तहसील प्रशासन जर याकडे गांभीर्याने लक्ष देत नसेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता. नक्कीच अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर लगेच आपण वचप आणण्याचा प्रयत्न करू आणि जी चालू असलेली दलाली लवकरच थांबवण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.